जिल्हा शाखांच्या वतीनं होत आहे. सर्व जिल्हा शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी कृपया आपण तत्पर असावं. लगेचच कंटिन्यू आपल्याला लवकरात लवकर सत्काराच्या कार्यक्रमाला आटोपतं घ्यायचं असल्यामुळे सर्वच Maharashtra तील आनंदाची बाब महासंघाच्या वतीनं होतो आहे. समस्त कर्मचारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करावा. शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि पुष्पहार घालून साहेबांचं आणि त्यांच्या सहपरिवाराचं या गंभीरपणे या ठिकाणी राहील असं या ठिकाणी आश्वासन देतो आहे.
Maharashtra मध्ये अल्पसंख्याक असलेला जो हलबा हलबी समाज आहे ते पहिल्यांदाच या भारतीय संसदेमध्ये एक नेतृत्व करत आहे डॉक्टर नामदेवरावजी किरसान यांच्या रूपानं. खऱ्या अर्थानं या Maharashtra मध्ये जो बोगसांचं प्रमाण वाढलेला होता, बोगस कोष्टी लोकांचा, ते स्वतःला हलबा हलबी सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून खऱ्या अर्थानं या आदिवासी जो ओरिजिनल हलबा हलबी आहे त्या व्यक्तीला आपण प्रतिनिधित्व करण्यासाठी संसदेमध्ये पाठवलेलं आहे. या देशामध्ये आतापर्यंत आदिवासीला हीन समजलं जात होतं, पण आता अशी परिस्थिती आली आहे की या देशात हिंदू होऊ शकतो, ख्रिश्चन होऊ शकतो, मुस्लिम होऊ शकतो, वेगवेगळ्या धर्मात जाऊ शकतो, पण आदिवासी होणं ही सगळ्यात मोठी बाब आहे. आणि त्याच आदिवासी समाजाचा खरा नेतृत्व करण्यासाठी आपण त्यांना पाठवलं, हा सत्कार करत आहोत. हा सत्कार नसून त्यांच्यावर दिलेली ही जबाबदारी आहे. त्यानिमित्तानं आपण त्यांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे.
हलबा हलबी समाज कर्मचारी महासंघ नागपूरचा मी अध्यक्ष आहे. आमच्या या संघटनेतर्फे आदरणीय नामदेवरावजी किरसान हे आमच्या समाजातून इंडियन कॉन्स्टिट्यूशनच्या याच्यामध्ये ते सांसद म्हणून निवडून गेलेले आहेत. त्यांचा सत्कार आम्ही आज समाजातर्फे घेत आहोत. ही आनंदाची बाब आहे, अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याचा सत्कार सोहळा आम्ही एकूण आमच्या सगळ्या जिल्हा कार्यकारिणी, राज्य कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी यांच्या वतीनं आज घेत आहोत.